पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध विश्व हिंदू परिषदेकडून केला गेलाय. पाकिस्तानी दहशतवाद्यांचा पुतळा सुद्धा जाळलाय. नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन केलं गेलं. या दहशतवादी हल्ल्याचा यावेळेस तीव्र निषेध केला गेलाय. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा सुद्धा दिल्या.
आज तीव्र हिंदू लोकांची तीव्र भावना त्यांनी व्यक्त केली आणि आम्हाला सर्वांना, भारताच्या हिंदूच्या सर्वांना विश्वास आहे की या कालच्या घटनेचा पाकिस्तानावर जबर वार करून आपल्या देशाचे प्रधान सेवक आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित शहा हे चोख उत्तर देतील आणि पाकचे तीन तुकडे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा निर्धार आज हिंदू समाजाने घेतलेला आहे.
इस्लामिक जिहाद्यांनी धर्म विचारत अठ्ठावीस हिंदूंची निर्घृण हत्या केलेली आहे आणि याच घटनेच्या विरोधामध्ये आज विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाजातर्फे चोवीस एप्रिल आणि पंचवीस एप्रिल रोजी संपूर्ण भारतभर आंदोलन छेडण्यामध्ये आलेले आहे. त्या स्तरावर विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाज नांदेडतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन छेडण्यात आले, घोषणाबाजी झाली. त्यानंतर इस्लामिक आतंकवाद्याचा पुतळा दहन करण्यात आला आणि एक मिनिट या सर्व हिंदूंना श्रद्धांजली वाहत हा कार्यक्रम समारोप झालेला आहे. जय श्रीराम.